हाय, आज आम्ही निघालो आहे स्वराला भेटायला. फायनली स्वरा ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आम्हाला जाताना सोमेश्वर हे मंदिर लागतंच. खरंच सोमेश्वर गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर खूपच शांत वाटतं, मन प्रसन्न पण होतं. पुढे आम्हाला नवशा गणपतीचे पण मंदिर लागते, तेथेसुद्धा खूपच गर्दी असते. नवशा गणपतीला कधी आला नाशिकला तर आवर्जून दोन्ही मंदिरांना भेट द्या. पुढे आम्हाला मारुतीचं मंदिर पण लागले, तेथे दर्शनासाठी गेलो होतो. अगदी 5 मिनिटं. हॉस्पिटल लांब असल्यामुळे आम्ही जास्त वेळ कुठे थांबलो पण नाही. आता पोचलो आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझं पिल्लू खूप धावतच वरती गेलं, पण त्याला काही भेटू दिलं नाही. त्यानंतर क्लिनिकमध्ये पोचलो आणि डॉक्टर बोलले का थोड्या वेळ व्हिजिटला आले आहे, तुम्हाला थांबवलं. कसा तिथे अर्धा एक तास निघून गेला समजलंच नाही. इथे डोर पण माझ्या पिल्लूला खूपच आवडला. आत जा करत होता, पण काका ओरडल्यामुळे तो शांत उभा होता. ही आहे आमची स्वरा. खरंच तिला खूपच त्रास आणि वेदना होत होत्या. 2 दिवसापासून तिला ताप पण खूप होता. प्लीज लहान मुलांची काळजी घ्या. गरम वस्तूपासून, धारदार वस्तूपासून खरंच लांब ठेवा. हे क्लिनिक खरंच खूपच मोठं आहे. हे माझ्या अंकलचंच क्लिनिक असल्यामुळे आम्ही सर्व तिथेच येतो. येताना आम्ही असं लिफ्टनी खाली आलो होतो. पिल्लूला तर खूपच आनंद झाला होता. हॉस्पिटल लांब असल्यामुळे आम्ही स्मार्ट बाजारकडनं येत असताना खरंच खूपच गर्दी होती. मला असं वाटत होतं कुठेतरी जाऊ, पण उशिरा झाल्यामुळे आम्ही कुठे न थांबता आम्ही फक्त नाश्त्याला थांबलो होतो. आमचं मधुर स्वीट हे आम्ही कुठे जरी गेलो तो ह्याच हॉटेलला आम्ही नाश्ता वगैरे करतो. आम्ही ओली भेळ, पाणीपुरी आणि दाबेली असा नाश्ता केला. घरी आल्यानंतर फायनली माझा असा लुक. बाय.